हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे vaishu's curiosity हब या चॅनलवर. आपण आज जाणून घेणार आहोत आपल्या रोजच्या आयुष्यातील काही अशा गोष्टींबद्दल ज्या आपण नेहमीच पाहतो किंवा वापरतो, पण त्यामागील तथ्य किंवा कारण आपल्याला माहीतच नसतं. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही कधी विचार केलाय का, आपण आळस किंवा जांभळी का घेतो? खरं तर जांभळी हा मेंदूला ताजेतवाने करण्याचा एक प्रकार आहे. जेव्हा आपल्याला झोप येते किंवा कंटाळा येतो तेव्हा आपल्याला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही, तेव्हा जांभळी घेऊन आपल्या मेंदूला अधिक ऑक्सिजन पोहोचतो. म्हणून तुम्ही जांभळी घेतल्यानंतर ताजेतवाने वाटतं. तुमच्याकडे जांभळी किंवा आळस काय म्हणतात ते सांगा. तुमचं लक्ष गेलंय का, कोणत्याही रंगाचा साबण असला तरी त्याचा फेस नेहमी पांढऱ्याच रंगाचा असतो. याचं कारण म्हणजे साबणाचे रेणू जेव्हा पाण्यात मिसळतात तेव्हा प्रकाश वेगवेगळ्या दिशांनी परावर्तित होतो आणि त्यामुळे फेस पांढऱ्याच रंगाचा दिसतो. ही एक रसायनशास्त्रातील गमतीशीर प्रक्रिया आहे. आपल्याला रोजच्या वापरातील फ्रीज थंड ठेवण्यासाठी कसा काम करतो हे माहीत आहे का? फ्रीजमध्ये असणारे रेफ्रिजरेटर द्रव गॅसमध्ये बदलतं आणि त्याच्या थंड होण्याच्या प्रक्रियेमुळे उष्णता बाहेर टाकली जाते. यामुळे फ्रीजच्या आतील जागा थंड राहते आणि आपलं अन्न ताजं राहतं. तुम्ही कधी विचार केलाय का, दूध नेहमी पांढऱ्या रंगाचे का असते? याचं कारण म्हणजे दुधात असलेले केसिन प्रोटीन आणि फॅट पार्टिकल्स जे प्रकाशाला परावर्तित करतात आणि त्याचे पांढरा रंग तयार करतात. म्हणूनच कोणत्याही प्राण्याचं दूध पांढरंच दिसतं. तुमचं लक्ष गेलंय का, शिंकताना आपले डोळे आपोआप का बंद होतात? हे आपल्या शरीराचे नैसर्गिक संरक्षण करतात. शिंकताना हवेचा वेग खूप जास्त असतो जो आपल्या डोळ्यांना इजा करू शकतात. त्यामुळे आपले डोळ्यांचे स्नायू स्वाभाविकपणे बंद होतात. ही एक नैसर्गिक सुरक्षा यंत्रणा आहे. मित्रांनो, ही होती आपल्या दैनंदिन जीवनातील 5 रोचक तथ्ये. तुम्हाला यापैकी कोणते तथ्य सर्वात जास्त आश्चर्यकारक वाटले? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी गमतीदार आणि ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी vaishu's curiosity हबला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना देखील ही माहिती पोहोचवा. लवकरच भेटूया एक नवीन आणि मजेदार व्हिडिओसोबत.